आताची सर्वात मोठी बातमी तुम्ही आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून पाहत आहात. भाजपचे माजी नगरसेवक संदीप वाघेरे यांनी आज अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलाय. भारतीय जनता पार्टीतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये संदीप वाघेरे यांनी आज अधिकृतपणे प्रवेश केलाय. भाजपकडून संजोग वाघेरे, उषा वाघेरे आणि प्रभाकर वाघेरे यांचा पक्षामध्ये प्रवेश करून घेतला जात असताना याबाबत आपल्याला कोणतीही पूर्वकल्पना देण्यात आली नाही, अशी नाराजी संदीप वाघेरे यांनी व्यक्त केली. या पार्श्वभूमीवरती नाराज संदीप वाघेरे यांनी भाजपला रामराम ठोकत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. या प्रवेशावेळी उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजित पवार उपस्थित होते. यावेळी अजित पवार यांनी भाजपवरती जोरदार पलटवार केला. संदीप वाघेरे यांच्या प्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पिंपरी चिंचवड परिसरामध्ये बळ मिळणार असल्याचं मानलं जात आहे. दरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती हा प्रवेश हा राजकीय दृष्ट्या महत्त्वाचा मानला जातोय.